दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
Rahaupdatenews.
Jalgaon लोकसभेत महायुती भक्कम असून मोदीजींच्या अबकी बार चारसो पार हा संकल्पपूर्तीसाठी जळगाव लोकसभा मतदारसंघातील चाळीसगाव मतदारसंघात आमदार मंगेश दादा चव्हाण, शिवनेरी फाउंडेशन अध्यक्षा प्रतिभाताई चव्हाण व भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, पदाधिकारी व महिला पदाधिकारी, भाजपा अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष, कार्यकर्ते मोठ्या संख्येने शहर व ग्रामीण भागात दमदार असा प्रचार करताना दिसून दिसून येत आहे. शहरातील इस्लामपुरा प्रभाग क्रमांक पाच मध्ये संध्याकाळी कॉर्नर सभा घेऊन आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी स्मिताताई वाघ यांना बहुमतांनी विजयी करण्याचं सर्व मतदारांना विनंती केली आहे. शहरातील प्रत्येक वॉर्डात जाऊन, प्रत्येक गलीत, घराघरापर्यंत जाऊन मंगेश दादा चव्हाण व प्रतिभाताई चव्हाण व भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते जात आहे. ग्रामीण भागात ठिकठिकाणी कॉर्नर सभा घेऊन मंगेश दादा चव्हाण हे मार्गदर्शन करत आहे. भाजपा कार्यकर्ता मेळाव्याला तालुक्यातून प्रचंड असा प्रतिसाद मिळाला आहे. शहरातील घाट रोड, इस्लामपुरा, बाजारपेठ, हुडको, नागद रोड, शहरातील सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते स्मिताताई वाघ यांचा प्रचार जोमाने करत असल्याचं दिसून येत आहे. अबकी बार चारसो पार असे नारे देत कार्यकर्ते जोरदार प्रचार करीत आहे, अशी माहिती भाजपाचे अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अग्गाभाई सय्यद यांनी रहा अपडेट न्यूजला दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.